हाँ, करना की करना ना कोर्ट में लगता है।
माझा आवाज येतोय का? आवाज येत असेल तर मला एक कमेंट करा. मला अर्जंट ही लाईव्ह घ्यावी लागली, कारण काहीतरी मिसकम्युनिकेट आणि मिसअंडरस्टँडिंग होत आहे आणि सत्याताईची लाईव्ह चालू आहे. I think की मला तेवढे मेसेज करता येईल त्यांच्याबद्दल मला काय माझं मत मांडायचं असेल तर. तर मला वाटतं की सगळ्यांनी या पटकन. आणि माझा आवाज येतोय का फक्त एवढं सांगा मला एक कमेंट करून. वंदे मातरम. आवाज येतोय का? आवाज जर येत असेल तर मला कमेंट करा. आणि मला काय लाईव्ह आज सुद्धा मला उशीर झाला यायला आणि उशीर झाल्यानंतर नॉर्मली मी लाईव्ह नाही. आज दमले सुद्धा, खूप दमले. म्हणजे आज मला विक्रोळी कोर्ट, पुन्हा बेलापूर कोर्ट, त्याच्यानंतर पुन्हा सेशन कोर्ट, असं तीन कोर्ट होते. आणि जास्त असं तीन तीन कोर्ट एका दिवसाला असेल तर वाईट, खूपच टेन्शन येतं. आणि आज मला सेशन कोर्टमध्ये आपले एक सबस्क्रायबर सुद्धा भेटले होते, आपल्या चॅनलवर असतात ते. जर ते असतील चॅनलवर तर नक्कीच कमेंट करतील. तर ते सुद्धा आज मला भेटले होते, तर मला खूप बरं वाटलं. पण खरं सांगू ना, व्हिडिओ काढायचा होता त्यांच्याबरोबर, पण वेळच मिळाला नाही, कारण आज खूप बिझी होते. तर ही लाईव्ह काही गोष्टी क्लिअर करायसाठी मी घेतलेली आहे. तर तुम्ही सगळेजण जॉईन व्हा आणि माझा आवाज येत असेल तर मला प्लीज सांगा, आवाज येत असेल तर. तर आवाज येत असेल तर मला सांगितलं तर खूप बरं होईल.
तर काय ना, सत्या ताईंची लाईव्ह चालू आहे आणि काही गोष्टी ज्या कायद्याच्या चौकटीमधल्या आहेत त्या मला असं वाटतं की माझं सांगणं गरजेचं आहे. कारण का की त्या जर माझ्याशी संबंधित असतील तर नक्कीच मला तो सांगण्याचा अधिकार पण आहे आणि महत्त्वाचं सुद्धा आहे. कारण का की बऱ्याच लोकांचा त्याच्यामुळे गैरसमज होतोय आणि गैरसमज झाल्यामुळे किंवा त्यांना त्या गोष्टी माहीत नसल्यामुळे किंवा त्या गोष्टीची काय तीव्रता आहे ती माहीत नसल्यामुळे. कारण माझ्या बाबतीत काय झालेलं आहे, कोणी पण येतं माझ्या घरचं रेकी करतं, माझ्याबद्दल वाईट बोलतं किंवा कोणी माझ्या मॅटरमध्ये काही बेकायदेशीर किंवा खोटं विधान करतं किंवा मी काय माझे काय पर्सनल गोष्टी असतील त्या सोशल मीडिया त्या प्रसारित करणं, या सगळ्या गोष्टीबद्दल काही कुठलीही कायद्याची तमा न बाळगता या सगळ्या गोष्टी करत आहेत आणि त्याच्यामुळे मी त्यांच्यावर गुन्हे दाखल करत आहे आणि ते गुन्हे हे शिक्षेपर्यंत मी पोचवत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला असं वाटतं की काही गोष्टी मला क्लिअर करणं खूप गरजेचं आहे. कारण बऱ्याच गोष्टी मी सोशल मीडियावर येऊन सांगत नाही, कारण ज्या कायद्याच्या चौकटीतल्या गोष्टी असतात त्याच मी बोलते. मी कायद्याचा मी सन्मान करते, कायद्याचा धाक आहे मला, त्याच्यामुळे मी सोशल मीडियावर त्याच गोष्टी येऊन बोलू शकते ज्या कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या आहेत. लोकांची दिशाभूल होऊ नये किंवा लोकांची दिशाभूल होऊ नये किंवा लोकांनी कोणाची दिशाभूल करू नये म्हणून गोष्टी बोलते. कारण माझ्या घरची रेकी करणं, माझ्याबद्दल खऱ्या खोट्या अफवा गोष्टी पसरवणं, माझ्यावर कुठली कायदेशीर कारवाई न करता सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर आणि माझी बदनामी मानहानी करण्यासाठी करणं, तर या सगळ्या गोष्टींचं मला उत्तर हे मी सोशल मीडियावर येऊन देत नाही. कारण सोशल मीडियावर अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा वर्तणूक केल्यामुळे मी त्यांच्यावर, म्हणजे माझे जे विरोधक आहेत त्यांच्यावर मी ॲक्शन कारवाई घेत आहे, गुन्हे दाखल करत आहे. परंतु काही गोष्टींचं मला असं वाटतं की सत्यभामाची लाईव्ह चालू आहे आणि सत्यभामाला मी जो काही केलेला मेल होता तो मेल एका तिची आरोपी, जी की माझी सुद्धा आरोपी आहे, तिच्यावर मी सुद्धा गुन्हे दाखल केलेले आहेत, परंतु तो मेल तिने तिच्या लाईव्हवर प्रसारित केला. पहिली गोष्ट तर कायद्याच्या चौकटीतली गोष्ट सांगते. पहिली गोष्ट की तुम्ही तुम्ही जर कोणाला मेल करताय, ती मेल जर कोर्टाच्या कामकाजासाठी महत्वाची असेल तर मेल देण्यासाठी पहिल्यांदा कोर्टाची परमिशन घ्यावी लागते. तुम्ही डायरेक्ट असे मेल वगैरे देऊ शकत नाही, परमिशन घ्यावी लागते. तक्रार अर्ज तुम्ही कुठे करताय त्या मेलचा वापर करताना सुद्धा परमिशन घ्यावी लागते, कारण जर तुम्हाला कोणी तुमच्याबरोबर त्यांची वैयक्तिक क्लिअर करत आहे तर तुम्हाला मात्र ती माहिती इतर दुसरीकडे कुठे शेअर करायची असेल तर ती माहिती तुम्हाला तिची परमिशन घ्यावी लागते. किंबहुना त्या ज्याच्याबद्दलची ती माहिती असेल त्यांचं NOC घ्यावं लागतं, ना हरकत प्रमाणपत्र, नो ऑब्जेक्शन घ्यावं लागतं, त्यांचं एक ॲफिडेव्हिट म्हणा किंवा एक पत्र घ्यावं लागतं. त्याच्याशिवाय तुम्ही ती माहिती कुठेही शेअर करू शकत नाही. आता माझ्या बाबतीत काय झालंय की मी एक मेल कोणाला केला मदतीचा आणि तो मेल करण्याच्या अगोदर मला त्या व्यक्तीनं असा असा मेल तुम्ही करा असं सांगितलं होतं, त्याचेही पुरावे आहेत. त्याच्यानंतर तो मी मेल केला आणि तो मेल त्यांनी कुठेतरी कुठल्या चार्जशीटला वगैरे लावला आणि त्याच्यानंतर जी आरोपी आहे त्यांची आरोपी आणि ती आरोपी सेम माझ्या केसमध्ये सुद्धा आहे, तो त्यांनी मेल हा व्हायरल केला. आता उद्या त्या केस संदर्भातली तारीख आहे. मला असं वाटतं की सत्यभामाची लाईव्ह चालू आहे, तर सत्यभामाने मला लाईव्हवर येऊन प्रश्न विचारावे, त्याचं उत्तर मी देईन. कारण मला एवढं टायपिंग मला मला आवडत नाही, मी भरपूर भरपूर टायपिंग करू शकत नाही आणि टायपिंग करून उत्तर द्यायला ना एक लिमिटेशन येतात, शब्दांचे लिमिटेशन्स येतात आणि मे बी कदाचित त्यांना मी टाईप काय करते ते कळत नाहीये, ते वेगळंच काहीतरी ते समजून घेतात आहे. त्याच्यामुळे मी त्यांना विनंती करेन की त्यांनी लाईव्हवर यावं, त्याच्यानंतर मला बोलता येईल व्यवस्थित. तर तुम्ही जर कोणी असाल लाईव्हवर तर तिला सांगा लाईव्हवर यायला, कारण का की मी काहीतरी वेगळं बोलते आणि ते काहीतरी वेगळं बोलतात आहे, त्यांना काहीतरी वेगळं समजतंय. आणि भरोसा वगैरेचा तो विषय आहे, तर मला असं वाटतं की जे पण लोक मला असं म्हणतात तुमच्यावर भरोसा नाहीये, भरोसा नाहीये, तर पहिली गोष्ट एक गोष्ट लक्षात घ्या, मी जरी कोणाला भेटायला गेली असेल तर मला बोलवलं गेलं होतं, मी भेटायला गेली तर कायद्याच्या चौकटीत राहून भेटायला गेलेली. आगे वाला राईट लेना, अच्छा ये वाला ही लेना. तर कायद्याच्या चौकटीत राहूनच मी भेटायला गेलेले आहे. मला कायदा बऱ्यापैकी कळतो, त्याच्यामुळे गेलेली आहे. तर कोणी त्याचा उगाच, आता बघा कसं आहे, सोशल मीडियावर येऊन मला आचकट विचकट बोलता येत नाही किंवा मला मला असंविधानिक भाषा वापरता येत नाही. याचा अर्थ असा नाही की मला काही करताच येत नाही. मला जे काय करायचंय ते मी केलेलं आहे, जे काय करायचंय ते मी करत आहे आणि जे काय मला करायचं ते मी करणार आहे. ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे ठीक आहे, पण माझ्यावर अविश्वास टाकणाऱ्या लोकांनी आधी स्वतःचं गिरेमान झाकून बघावं का त्यांनी काय केलेलं आहे, बरोबर ना? त्यांनी कुठल्या कुठल्या ऍक्शन्स केलेल्या आहेत, कारवाया केलेल्या आहेत.
दुसऱ्यांवर भरोसा आणि आता तुम्ही मला एक गोष्ट सांगा की तुम्ही तुमचा कुणावर भरोसा असू दे नाही तर नसू दे, तुमचा स्वतःवर तरी भरोसा पाहिजे की नाही? तुम्ही स्वतः तरी विचार करायला पाहिजे की तुम्ही काय केलंय आणि काय नाही केलंय. तर दुसऱ्यांवर भरोसा आहे की नाही आहे, ठेवायचा की नाही ठेवायचा, हे सगळे बोलण्यापेक्षा स्वतः तुम्ही काय केलंय ते बघा. मला काय करायचं ते मी बरोबर करते. मला कोणाची म्हणजे कोणी मला सांगण्याची गरज नाहीये. ठीक आहे. आणि माझ्या प्रॉपर्टीवर जाण्याचा काय अधिकार हा कोणालाच नाही. माझ्या प्रॉपर्टीवर लेफ्ट जाण्यापेक्षा माझ्या प्रॉपर्टीची तुम्ही चौकशी लावा, SIT लावा, CBI लावा, CID लावा, क्राईम ब्रांच लावा, जी तुम्हाला चौकशी लावायची ती लावा. त्या सगळ्या चौकशीला मी सक्षम आहे उत्तरं द्यायला आणि मी उत्तरं देत आलेली आहे. तर मला जरा प्लीज मला हे करा, माझा आवाज येतोय की नाही येतोय ते फक्त मला सांगा, एक कमेंट करा प्लीज मला. कारण बऱ्याच वेळेला असं झालं, अविश्वास आहे, अविश्वास आहे. आता हे मी किती दिवस ऐकते, परंतु जे अविश्वास आहे बोलणारी लोक आहेत त्यांनी कधी स्वतःचं गिरेबान झाकून बघितलं का की ते विश्वास करण्यासारखे आहेत की नाही आहेत, किंवा त्यांनी काय केलंय? फक्त सोशल मीडियावर येऊन बकबक करणं म्हणजे काम केलं असं नाहीये. ठीक आहे. सोशल मीडियावर येऊन बकबक करायला अकल शकल काहीच लागत नाही. असं काय हरकत नाही, मला काय हे नाहीये. पण Ankesh hello, Lankeshwar, sorry Lankeshwar hello, हो वंदे मातरम, खूप खूप स्वागत आहे. तुम्हें क्या बताऊं. ते सोशल मीडियाच्या ना, जेवढे पण सोशल मीडियावर तुमचे असतील ना, ते कधी कोणी मैत्री करायच्या लायकीचे साईडला घ्या, साईड बस. मैत्री करायच्या खरंच लायकीचे सोशल मीडियाची तरी लोक नाहीये. असं काही हरकत नाही, मी बोलेल. हॅलो हॅलो, हे घ्या. अभी छुट्टा कहाँ से दूँ?
माझा आवाज येतोय का? नमस्ते अंकेश लंकेश्वर.
3 रुपये छुट्टा मेरा.
हाँ, क्या?
3 रुपये मेरे पास.
तो चलेगा फिर. अच्छा, ये मैं 10 का डॉलर समझ के मैं खुद ही दूंगी. चलेगा, कोई बात नहीं. चला, बोलूया आज. लाईव्ह चालू होते ना, म्हणून तुमचा फोन कट केला. आतमध्ये का शेरू? शेरूला भेटूया आणि मग बोलूया.
त्यासाठी तर थोडा भात चढवलाय. त्याला चेक केलं मी, भात नाही काय नाही.
अच्छा, बरं झालं.
मध्ये.
नाही, ते चिकन, एक मिनिट थांबा.